पायडी शनी पायडी.
नाव साहेबराव गंगाराम झुडपे, राहणार निमगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझी माझ्या केळी अडीच एकर केळी होती. त्याच्यामध्ये परवाला अचानक वा वारा आणि पाऊस खूप मोठा झाला. त्याच्यामध्ये माझं नुकसान फार झालं आहे. तीन ते चार लाखाचं नुकसान झालं आहे. तीन हजार केळी होती, त्यात ऐंशी टक्के माझं पूर्ण साफच झालं सर. आणि मी सकाळी तहसीलदार साहेबांना फोटो टाकले आणि तलाठी साहेबांना कॉल करून सांगितलं. मग नंतर ते काय आले नाहीत कुणी, पण पोलीस पाटील गावचे नि- कान्होजी मुळके यांनी येऊन पाहून गेलेत, फोटो काढून घेऊन गेलेत. सरकारनं माझं पंचनामा करून माझं नुकसानाची थोडीफार भरपाई करावी ही माझी मागणी आहे सरकारकडं. कारण खर्चा खूप झालेला आहे आणि पूर्ण साफच झाले सर. तर आता त्यात पूर्ण म्हणजे एकदम कवळे झाडं पडले, तर त्यामुळं ते जाणारेसुद्धा नाहीत. त्यामुळं सरकारने माझा विचार करून मदत करावी ही माझी सरकारला नम्र विनंती आहे.